देवळी तालुक्यातील PULGAON येथे पोलिसांनी सापळा रचून चारचाकी वाहनासह देशी दारू साठा जप्त करीत एका आरोपीला सुद्धा अटक केली आहे. पोलीस हवालदार प्रफुल्ल माहोरे यांना गुप्त बातमीदाराकडून खात्रीशीर माहिती मिळाली होती. सिंधी कॉलनी येथे राहणारा दिनेश माटा हा आपल्या ताब्यातील चारचाकी गाडीमध्ये देशी दारूच्या पेट्या अवैधरित्या वाहतूक करून अमरावतीकडून पुलगावकडे येत आहे. या गुप्त माहितीवरून PULGAON पोलिसांनी वर्धा नदीच्या लहान पुलाजवळ राम मंदिराच्या मागे नाकेबंदी करून सापळा रचला. त्या दरम्यान अमरावती रोडकडून एक पांढऱ्या रंगाची मारुती स्विफ्ट डिझायर गाडी MH 49 F 1627 मिळून आल्याने गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये 16 खाकी रंगाच्या खोक्यात देशी दारूच्या 48च्या प्रमाणे एकूण 768 ज्याची किंमत 76,800 रुपयांचा मुद्देमाल तसेच एक चारचाकी गाडी जिची किंमत 1.5 लाख रुपये असून एकूण 2,26,800 रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या वाहतूक करीत असताना मिळून आल्याने पोलिसांनी दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. तसेच एका आरोपीला सुद्धा अटक केली आहे. ही कारवाई पुलगावच्या पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनात प्रफुल्ल माहोरे, रुपेश रघाटाटे, गजानन गहुरकर यांनी केली आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.